असा एक प्रतिसाद आहे एका एका प्रभागामध्ये एका जागेसाठी आठ नऊ सात दहा इच्छुक आहेत आणि का इच्छुक आहे याचाच अर्थ असा आहे की लोकांच्या मध्ये भारतीय जनता पक्षाबद्दल खूप प्रेम आत्मीयता सगळंच आहे आणि आपल्या शहराचा विकास कोण करू शकतो तर भारतीय जनता पक्ष करू शकतो आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालीच भारतीय जनता पक्ष पंढरपूर शहराचा विकास करू शकतो पंढरपूरच्या अडचणी संपवू शकतो हा लोकांना विश्वास आहे त्यामुळं इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे दादा गटांनी मागितलेल्या जागा असतील किंवा अन्य कुठल्याही आपल्या सहकारी पक्षानं मागितलेल्या जागा असतील या संदर्भात स्थानिक नेतृत्वाशी चर्चा होईल आणि त्या ज्या याच्याप्रमाणे क्षमतेप्रमाणे त्यांना जागा देऊन महायुतीच्या ला सगळ्यांना सोबत घेऊन निवडणूक आपण करणार आता परिस्थिती आहे की कमळ चिन्हावरच पंढरपूरची निवडणूक लढवली जाईल नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नगरा भारतीय जनता पक्षाचाच राहील आणि भारतीय जनता पक्षाच चिन्ह राहील एकत्र झाले सगळे आणि आठवले साहेबांचं आरपीआय आठवले साहेबांचीही काही जागांची मागणी आहे त्या संदर्भात पॉझिटिव्ह विचार स्थानिक नेतृत्व करेल आणि समोर एकत्र झालेली सगळी यंत्रणा आहे तुम्ही बघताय त्यांच्या पुढे मार्ग ना। राहिला नाही एकट्या लढायची नाही पॅनल नाही माणसं उभी करायची क्षमता राहिलेली नाही आता सगळे मिळून मिळून उमेदवाराचा शोध चालू आहे शोध कम्प्लीट झाल्यावर आघाडी करतील आणि उभे राहतील तुम्हाला अधिकाराची खूप चिंता आहे काळजी करू नका भारतीय जनता पक्षाकडे अधिकार आहे आमदार मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला माननीय मुख्यमंत्री मोदयांचा आशीर्वाद आहे परंतु आपल्या सगळ्यांना मी सांगेन की माड्यामध्ये भारतीय जनता पक्ष आता खूप मजबूत स्थितीत आहे आणि आमच्या माड्यातल्या रणजित दादा शिंदे भैया शिंदे असतील बाकीचे आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील यांच्या पाठीशी मान्य मुख्यमंत्री मोदयांचा मजबूत मजबूत आशीर्वाद आहे आपण आपण बघता की सहकारात आदरणीय दरेकर साहेब आले आणि सहकारात ते सहकारातली एक मोठी बँक चालवतात आणि काही उद्योजकांच्या कारखान्या ये जा करत असतात तर ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे पक्षाचं मत नाही पक्षाचं मत क्लिअर आहे की भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेतृत्वासोबत मान्य मुख्यमंत्री मोदयांच्या आशीर्वाद आहेत सगळ्या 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 गोष्टी जर टीव्हीवरच सांगितल्या तर आम्हाला काम कळले अरे बाबा मी तुम्हाला क्लिअर सांगतो की कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा कुणाच्या जागा कुठं आहेत याची माहिती लवकरच आपल्या समोर येईल मी काय रोहित पवारांच्या विषयी माझी भूमिका कुठली मांडलेली नव्हती त्यामुळे त्यांना मिरची लागायचं काही काम नाही आहे माझी भूमिका मी मी जेव्हा बोललो तेव्हा कुठलं नाव घेऊन मी बोललो नव्हतो त्यामुळे आग का लागली मिरची का लागली हे त्यांना माहिती मला त्या विषयावर चर्चा करायची नाही आणि कुणाला चॅलेंज द्यायचं आहे त्याचं प्रत्येकाचं चॅलेंज आपण सातत्यानं स्वीकारले नाही कधी चॅलेंज सोडून आपण कधीच पुढे गेलो नाही भाऊ बाकी काळजी करू नका भाऊ निकष काय उमेदवार